आज सकाळी 6 वाजताची वेळ, फायर ब्रिगेडची जोरदार घंटा वाजली आणि फायर ब्रिगेड शालिमार चौकात येऊन थांबली. शालिमार परिसरातील नागरिकांच्या भुवया उंचवल्या, कारण चौकामध्ये फायर ब्रिगेडची गाडी येऊन थांबली. काही नागरिकांनी तर रस्त्यावर धाव घेतली. कुठेही आग दिसत नव्हती, मात्र फायर ब्रिगेडची गाडी येऊन शालिमार चौकीजवळ थांबली होती. परिसरातील काही नागरिक आणि रिक्षा चालक यांनी त्या चौकीजवळ घोळका केला होता. तिथे डोकावून पाहिलं तर काय दृश्य दिसलं, बघूया या व्हिडिओमध्ये. होय, हे श्वान शालिमार चौकात असलेल्या डिव्हायडरच्या जाळीमध्ये अडकलं होतं. त्यांनी तेथून सुटण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र त्या कुत्र्याला त्या जाळीतून स्वतःची सुटका करून घेणं मुश्किल होतं. तेथील एका स्थानिक रिक्षा चालकाच्या सकाळी 6 वाजता ही गोष्ट लक्षात आली. मग आजूबाजूच्या रिक्षा चालकांनी अग्निशमन विभागास फोन केला. ही बातमी कळताच अग्निशमन दलाचे कर्मचारी त्वरित घटनास्थळी दाखल झाले आणि कटरच्या साहाय्याने जाळी कापून त्या श्वानाला जीवदान दिलं. अग्निशामक दलाचे कर्मचारी RC More, BN Khode, Isaq Shaikh, Mahesh Kadam यांच्या अथक प्रयत्नामुळे या कुत्र्याचे प्राण वाचले आणि हा कुत्रा अडकलाय, त्याला जीवदान देण्यासाठी मदत करणारे, ही माहिती अग्निशामक दलापर्यंत पोहोचवणारे जाफर शेख, फिरदोस शेख, जावेद शेख, हैदर शेख, सलमान शेख, सद्दाम शेख आणि आजूबाजूचे उपस्थित सर्व नागरिक यांच्या चेहऱ्यावरती एक समाधान पाहायला मिळालं. अशा पद्धतीने स्थानिक रिक्षा चालकांच्या मदतीनं आणि अग्निशामक दलाच्या तत्परतेनं एका श्वानाला आज जीवदान मिळालंय. या माध्यमातून पुन्हा एकदा माणुसकीचं दर्शन आज घडलंय. Bureau report, 9 news Maharashtra.